नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध युट्यूब चॅनलवर. आपल्या सर्व हळद उत्पादक शेतकऱ्यां मित्रांसाठी आज 13 जून 2025 रोजीची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून हळदीच्या दरात चढ उतार दिसून येत आहेत. तर सध्याला आपल्या जिल्ह्यात हळदीला किती बाजारभाव मिळत आहे आणि महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हळदीची आवक आणि दरांमध्ये काय बदल झालेत याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर आपण एक हळद उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे हळदीचे बाजारभाव आपल्या मोबाईलवर पाहायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती
हिंगोली. हिंगोलीत एकूण आवक आली 1900 क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय 10,860 रुपये, तर सर्वाधिक दर भेटलाय 12,807 आणि सर्वसाधारण दर राहिलाय 11,860 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. जिंतूरमध्ये एकूण आवक आली 224 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 10,300 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 13,000 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय 12,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. वाशिममध्ये एकूण आवक आली आहे 3000 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 10,750 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 13,590 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय 11,450 रुपये. पुढील बाजार समिती आहे बसमत. बसमतमध्ये एकूण आवक आली आहे 1236 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 10,035 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 14,200, तर सर्वसाधारण दर राहिलाय 12,117 रुपये. पुढील बाजार समिती आणि शेवटची बाजार समिती आहे मुंबई. मुंबईत एकूण आवक आले 27 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 19,000 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 25,000 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय 22,000 रुपये.
तर मित्रांनो, ही होती आजची बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आपल्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला पण विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद आणि आपला दिवस शुभ असो.